श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथम अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य राजाय नमः. स्वामींच्या कमलचरणांवर वंदन करून प्रथम अध्याय सुरू करूयात. श्री सद्गुरू अक्कलकोट स्वामी चरित्रांच्या सुरुवातीला गुरुदेव श्री सरस्वती श्री कुलदेवता यांना नमस्कार. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवतांचा अवतार म्हणजे भगवान श्री दत्तात्रेय. सदैव त्यांच्या आश्रयाला चारही वेद श्वास होऊन राहिले आहे. त्या सच्चिदानंदाला ग्रंथ सर्वार्थाने पूर्ण होण्याचे वरदान मागतो. ज्यांच्या हृदयावर कोटी सूर्याचे तेज असलेले माळा आहेत, ज्यांच्या बेंबीतून कमळ उत्पन्न झाले आणि प्रत्यक्ष ब्रह्मदेवाचा जन्म झाला, ज्यांचे गुणगान गाता गाता चारही वेद थकले, अशा परममंगल विष्णूला माझा नमस्कार. ब्रह्मसुत श्री सरस्वतीला मी दोन्ही हात जोडून नमन करतो. हे माते, ग्रंथरचना करण्यासाठी आशीर्वाद दे. मी अज्ञानी व मूढ आहे. मला काव्यरचनेचे ज्ञान नाही. तेव्हा हे माते सरस्वती, मला आशीर्वाद दे. स्व आत्मा सुखात तल्लीन झालेल्या साधुवृंदाला, ज्यांनी भेदाभेद माहिती नाही, जे सदा आनंदी असतात, त्यांना माझा नमस्कार असो. कविकुल शिरोमणी कवी कालिदास, ज्यांचे ग्रंथरचना पाहून विद्वानही माना डोलवतात, त्या श्रीधर स्वामी वामन पंडित यांना नमस्कार. संत कवी संत तुकाराम महाराज व इतरही कवी यांना मी विनंती करतो, माझ्याकडून त्यांच्यासारखी सुंदर ग्रंथरचना करून घ्यावी. आणि अशा प्रकारे विष्णुकवी सकल देवांच्या व सकल संतांच्या चरणी वंदन करून श्री स्वामी चरित्राला सुरुवात करतात. अठराशे छप्पन्न साली स्वामी महाराजांनी जेव्हा अक्कलकोटला प्रवेश केला तेव्हा भारतावर ब्रिटिशांची सत्ता होती. स्वतःला सुरक्षित सुधारणावादी म्हणणारे काही लोक धर्माविरुद्ध आचरण करून सामान्य लोकांना वाममार्गाला लावत होते. तेव्हा अशा लोकांविरुद्ध स्वामी महाराजांनी कार्य करून पुन्हा त्यांना धर्ममार्गाला लावले. लोकांना नाना प्रकारचे चमत्कार जाणवले. भक्तिभावाने वागणाऱ्यांचे मनोरथ पूर्ण केले. अशा या समर्थांना साष्टांग नमस्कार करून त्यांची स्तुती भाविक जनांपुढे विनम्र भावाने ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. वास्तविक पाहता श्री स्वामींचे चरित्र अगाध आहे. ते लिहिण्याचे प्रयत्न करणे म्हणजे सूर्यापुढे पणतीचा प्रकाश किंवा एखाद्या मुंगीने मी पर्वत सहजपणे उचलेल असा म्हणण्यासारखे आहे. तेव्हा हे स्वामीराया, हे ग्रंथलेखन आपल्या कृपेने पूर्ण व्हावे हीच इच्छा. मुख्य म्हणजे जे वाचणारे आणि ऐकणारे श्रोते आहे ते अत्यंत चतुर आणि पंडित व विद्वान, त्यांच्यासमोर मी हे लिहिलेले कवी.
मला माहीत आहे ते थोर श्रोते सद्गुणांचे पारखे आहेत. तरीही सर्व श्रोत्यांहो, माझे लिखाण आपण मनोमन स्वीकारावे ही प्रार्थना. श्री अक्कलकोट निवासी महासिद्ध श्री स्वामी समर्थांनी अनेक लीला केल्या. त्या सर्वांचे सविस्तर वर्णन करत गेलो तर एखाद्या समुद्रासारखे हा ग्रंथ वाढत जाईल आणि म्हणून चरित्ररूपी महासागरातून अत्यंत अमूल्य मोती ग्रंथामध्ये घेत आहे. एखाद्या विस्तीर्ण उद्यानात प्रवेश करून त्यातून काही सुंदर फुले वेचून माळेने त्यांचे सुबक हार गुंफावा, त्याप्रमाणे हा कवी चरित्र सारामृताच्या रूपाने काही कथारूपात निवडक कुसुमांचा हार गळ्यामध्ये घालत आहे. आपण त्यांचा स्वीकार करा अशी दोन्ही हात जोडून प्रार्थना आहे. त्या फुलांचा सुगंध आपल्या मनाला तृप्त करेल आणि शांत करेल एवढी मात्र खात्री. आता इथेच हा प्रास्ताविक थांबून पुढे अत्यंत अनमोल अशा कथा ऐकणार आहात. त्यात विष्णू कवी हा केवळ निमित्त मात्र आहे. करते आणि करविते हे दयाळू श्री स्वामी समर्थच आहेत. स्वामी समर्थ हे शंकरासम विरक्त, सूर्यासारखे तेजस्वी आणि यमासारखे दुष्टांना शासन करणारे आणि भक्तांना माते समान प्रेमळ अशा श्री गुरु समर्थ गुरुस्वामी समर्थांच्या परमपावन चरणांवर ज्ञानरूपी मधु मिळावा यासाठी हा विष्णू कवी भुंगा होऊन उंची घालणार आहे. श्री स्वामी चरित्र म्हणजे स्वामी लीलांचे विलक्षण पाखरण आहे. प्रेमळ भक्ताने अत्यंत आदराने आणि आनंदाने त्याचे सेवन करावे. अशाप्रमाणे मंगलाचरणाचा व प्रास्ताविकतेचा प्रथम अध्याय समाप्त होतो.